लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता संतोषने सुपर्णाशी डील केलेली आहे. सुपर्णाने संतोषला सर्व काही सांगितलेलं आहे की भावनाच आमच्याकडे शनिवार रविवार आनंदीला सोडण्याचं तिने आमच्याशी डील केलेलं आहे आणि ही गोष्ट ऐकताच संतोषला खूप आनंद झालेला आहे. संतोषला आनंदी नाहीतरी आवडतच नसते आणि त्याने मग सुपर्णाशी पैशांची डील केलेली आहे. सुपर्णा म्हणते, आम्ही तुला पाच लाख द्यायला तयार आहोत, पण तू आम्हाला कायमची आमची आनंदी आमच्याकडे सोपवून द्यायचा आहे. हे ऐकल्यावर संतोषला खूप आनंद होतो. संतोष पैशासाठी आनंदीला आता सुपर्णाकडे पाठवून द्यायला गुपचूप तयार झालेला आहे. भावना घरामध्ये नसते आणि मग संतोष आनंदीला घेऊन येतो. सुपर्णा आणि रवीच्या ताब्यात तो आनंदीला देऊन टाकतो. त्यानंतर त्याला सत्य समजल्यामुळं तो आता भावनाला जाब विचारणार असतो. तेवढ्यात भावना घरी पोचते, आनंदी कुठे आहे असं विचारते. त्यानंतर संतोष भावनाला म्हणतो की तूच सुपर्णाकडे आनंदीला पाठवतेस, आमच्याशी खोटं बोलतेस आणि वर नाटक करतेस. त्यानंतर भावना झालेला सर्व खरा खरा प्रकार श्रीनिवासला सांगते. इकडे जान्हवीला विश्वाची आठवण येत असते म्हणून तिने विश्वाला कॉल करायला फोन घेतलेला असतो. तेवढ्यात तिथे जयंत येतो. त्यानंतर जान्हवी दचकते. जयंत म्हणतो की तू का घाबरलेली आहेस? त्यानंतर जान्हवी उडवाउडवीची उत्तरं देते. पुढे जयंत विचारतो की मॅडचा रिझल्ट काय लागला. त्यानंतर जान्हवी म्हणते की मला काहीही माहीत नाही, त्याचा आणि माझा कॉन्टॅक्ट नाही. आता जयंत जान्हवीचा फोन चेक करतो आणि त्याला दिसतं की जान्हवीने मॅडला कॉल केलेला आहे. हे पाहून जयंतच्या मस्तकामध्ये खूप राग भरलेला असतो. काय आता जयंत मॅडबद्दल जान्हवीला जाब विचारणार का आणि आता आनंदी भावनाला परत मिळणार का नाही हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. इकडं सिद्धूने पूर्वीशी लग्न करायला नकार दिलेला आहे आणि तिचं जे रांजणाशी लग्न होणार असतं ते सुद्धा त्या दोघांनी होऊ दिलेलं नाही. आता काय पूर्वी आणि सिद्धूचं लग्न होणार की नाही हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये नक्कीच समजेल.